नमस्कार, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कर्क या राशींचे जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये ग्रहस्थिती कशा प्रकारे असणार आहे याचा आढावा घेऊया. जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये दिनांक सोळा जुलैपर्यंत सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व यानंतर तो कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. मंगळ व केतू हे दोन ग्रह सिंह राशीमध्ये या महिन्यामध्ये संपूर्ण महिन्यामध्ये भ्रमण करणार आहेत. राहू ग्रह कुंभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व शनी ग्रह मीन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच गुरुग्रह जुलै दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीमध्येच गोचर भ्रमण करणार आहे व शुक्र ग्रह या जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये दिनांक सव्वीस जुलैपर्यंत वृषभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व सव्वीस जुलै नंतर तो मिथुन राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे. अर्थात जवळजवळ संपूर्ण महिना शुक्रग्रह वृषभ राशीमध्ये स्वराशीमध्ये असणार आहे. बुधग्रह सुद्धा या संपूर्ण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कर्क राशीमध्येच गोचर भ्रमण करणार आहे. त्याचप्रमाणे या जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरु उदय होत आहे. अर्थात सहा जुलैपर्यंत गुरुचा अस्त आहे व सहा जुलै नंतर गुरु उदय होत आहे. तसेच या महिन्यामध्ये दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शनिग्रह वक्री होत आहे. त्याचप्रमाणे बुधग्रह सुद्धा दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वक्री होत आहे. चला तर आढावा घेऊया कर्क या राशीला जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. कर्क राशीच्या व्यक्तींच्या या जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा बाराव्या स्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना मानसिक त्रास देणारा राहणार आहे. तसेच मानसिक तणाव निर्माण करणारा हा बाराव्या स्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. तसेच हा बाराव्या स्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये दगदग वाढवणारा राहणार आहे. कर्क राशी व्यक्तींच्या आरोग्यामध्ये अडचणी निर्माण करणारा बाराव्या स्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कर्क राशी व्यक्तींचा आत्मविश्वास कमी करणारा हा बाराव्या स्थानातील सूर्यग्रह दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत कर्क राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा त्रास दगदग निर्माण करणारा हा बाराव्या स्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु हा बाराव्या स्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. तसेच हा बाराव्या स्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना संघर्ष वाढवणारा राहणार आहे व दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशीमधूनच सूर्यग्रह भ्रमण करणार आहे. अर्थात हा कर्क राशीतील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना आत्मविश्वास वाढवणार राहील. अर्थात कर्क राशी व्यक्तींना मानसिक तणावातून मुक्तता करणारा हा दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस नंतर सूर्यग्रह राहणार आहे. तसेच दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशी व्यक्तींच्या आरोग्याच्या समस्या सुद्धा कमी होतील. त्याचप्रमाणे कर्क राशी व्यक्तींना दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस नंतर हे सूर्याचे भ्रमण आर्थिक बाबतीत सुद्धा शुभफले देणारी राहणार आहे. दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशी व्यक्तींना आर्थिक लाभ सुद्धा चांगल्या प्रकारे निर्माण होतील. तसेच नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कर्क राशी व्यक्तींची दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह कमी करेल. त्याचप्रमाणे कर्क राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानातून मंगळ ग्रहाचे व केतू ग्रहाचे भ्रमण होणार आहे. अर्थात या द्वितीय स्थानातील मंगळ व केतू ग्रहाच्या भ्रमणादरम्यान कर्क राशी व्यक्तींनी आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावे, आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. अर्थात वाचास्थानातील मंगळ व केतूचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींच्या वाणीमध्ये कठोरता निर्माण करणारे हे मंगळ व केतूचे भ्रमण व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे द्वितीय स्थानातील मंगळ व केतूचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना कौटुंबिक समस्या निर्माण करणारे सुद्धा थोड्याफार प्रमाणात राहणार आहे. परंतु हे मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आर्थिक बाबतीत शुभ फले देणारे राहणार आहे. परंतु हे द्वितीय स्थानातील पंचमेश व दशमेश मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. तसेच हे मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना घर खरेदी तसेच प्रॉपर्टी जमिनीच्या खरेदी विक्रीतून चांगले मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे हे दशमेश मंगळाचे द्वितीय स्थानातील मित्र राशीतील भ्रमण कर्क राशी व्यक्तींना व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. वेगवेगळ्या मार्गाने आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. तसेच हे मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना संततीकडून चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारे राहणार आहे. तसेच हे द्वितीय स्थानातील मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी सुद्धा शुभफले देणारे राहणार आहे. अर्थात संततीची चिंता कमी करणारे हे मंगळाचे भ्रमण द्वितीय स्थानातील कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे कर्क राशी व्यक्तींचा लाभेश व चतुर्थेश शुक्र ग्रह कर्क राशी व्यक्तींच्या दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत अर्थात या संपूर्ण महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून स्वराशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लाभस्थानातील शुक्राचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारे शुक्राचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे चतुर्थेश शुक्राचे लाभस्थानातील भ्रमण कर्क राशी व्यक्तींना वाहन खरेदीसाठी सुद्धा शुभ फले देणारे राहणार आहे. तसेच वाहन सौख्यासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे हे शुक्राचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच कर्क राशी व्यक्तींच्या सौख्यामध्ये वाढ करणारे हे शुक्राचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. चतुर्थ शुक्राचे लाभस्थानातील भ्रमण कर्क राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. तसेच हे लाभेश शुक्राचे लाभस्थानातील भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आपल्या मित्रांकडून चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारे राहणार आहे. तसेच हे लाभस्थानातील शुक्राचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने शुभफलदायी राहणार आहे. तसेच कर्क राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानाचा मालक व तृतीय स्थानाचा मालक बुधग्रह बुधाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारे राहणार आहे, परंतु कौटुंबिक सौख्य सुद्धा निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत हे बुधाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आरोग्यावर आपल्या खर्च निर्माण करणारे राहणार आहे. तसेच कौटुंबिक खर्च वाढवणारे सुद्धा हे बुधाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे कर्क राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये सुद्धा भाग्यस्थानामधून शनिग्रह भ्रमण करणार आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील शनिग्रह दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस नंतर वक्री होत असल्यामुळे या दरम्यान कर्क राशी व्यक्तींना आपल्या भाग्यामध्ये थोड्याफार प्रमाणात अडचणी निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. परंतु हा भाग्यस्थानातील शनिग्रह कर्क राशी व्यक्तींना संघर्षाने व पराक्रमाने भाग्याची साथ निर्माण करणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे राहुग्रह कर्क राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात अष्टम स्थानातील राहुग्रह सुद्धा कर्क राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात अडचणी निर्माण करणारा राहणार आहे. परंतु दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस नंतर सूर्यग्रहाचे बाराव्या स्थानातील भ्रमण संपल्यानंतर कर्क राशी व्यक्तींना संघर्षातून विजय मिळणार आहे. कर्क राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता कर्क राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध अर्थात दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी थोड्याफार प्रमाणात संकटे निर्माण करणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे आरोग्याबाबत थोड्याफार प्रमाणात समस्या निर्माण करणारा राहणार आहे व दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस नंतर हा महिना कर्क राशी व्यक्तींना संघर्षातून विजय निर्माण करणारा राहणार आहे. तसेच दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशी व्यक्तींना हा महिना शुभ फलदायी राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता कर्क राशी व्यक्तींसाठी या महिन्याचा पूर्वार्ध थोड्याफार प्रमाणात अशुभ फले देणारा राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध कर्क राशी व्यक्तींसाठी मध्यम शुभ फलदायी राहणार आहे. या जुलै दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींनी दिनांक चार, पाच, सहा, दिनांक तेरा, चौदा, पंधरा जुलै दोन हजार पंचवीस व दिनांक बावीस, तेवीस, चोवीस जुलै दोन हजार पंचवीस व दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी कर्क राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे अर्थात हे दिवस कर्क राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस आहेत. या दिवशी कर्क राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. या दिवशी कर्क राशी व्यक्तींची मानसिकता चांगली राहणार नाही. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये मध्यम शुभ फलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणाकडे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, संख्याशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, आपल्या जन्मकुंडलीचे आपल्याला अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.